मेन हायवेला सकवार असा बोर्ड लावलेला आहे व या बाजूला पाहू शकतोय आपला गड. वाट चढणीची असली तरी तासाभराची ही वाट दाट जंगलातून जात असल्याने चढाईचा थकवा फारसा जाणवत नाही. नंतरची वाट मात्र उघड्या पठारावरून जात असल्याने बऱ्यापैकी थकवते.
वो ये ये या. मी जंगलातनं एकटाच चालत आहे व काळू बाळू सगळे पुढं गेलेत, म्हणजे आपले कुत्रे सगळे पुढं निघून गेलेत. मी एकटाच आता मागं आहे. गावातून एक वीस मिनटं चाल करून आल्यानंतर आपल्याला येथे एक ॲरो दिसून येतो व ॲरोपासून सरळ वर किल्ल्यावर जायचे आहे व आपल्यावर तीन साथीदारसुद्धा आहेत, त्यामुळे आपल्याला भीती नाही आहे आहे. त्यामुळं आता इथं झाडी आहेत पूर्ण, त्यामुळं आपल्याला ऊन पण नाही लागणार, मग काही भीती नाही आहे. तर चला जाऊया.
सुखद अनुभव. सकाळी पुण्याहून लवकर आम्ही निघालो साडेसात पावणे आठच्या दरम्यान व सकवार गावामध्ये आम्हाला यायला दुपारचे दोन वाजले. याच्यामुळे आपण रस्ता चुकण्याची शक्यता फारच कमी आहे असा बोर्ड लिहिलेला आहे, म्हणजे आपण व्यवस्थित आलेलो आहे. समोर वरच्या बाजूस आपला गड आहे. जंगल पॅच या ठिकाणी आता संपत आहे व समोर वर गेल्यानंतर आपणाला या साईडनं जायचं आहे, असं जायचं आहे आपणाला. ठिकाणावरून तो डोंगर उतरून त्या ठिकाणी वर जायचं आहे. तो आपला गड आहे, मुख्य गड. आता आपण सरळ वर जाऊन असे या ठिकाणावरून जाणार आहोत.
या ठिकाणी दोन फाटे आहेत, परंतु आपणाला सरळ असं जायचं आहे व या ठिकाणी या असं सरळ जाऊन राईट लेफ्ट साईडला वळायचं आहे. ज्या ठिकाणी तीन वाटा फुटलेल्या आहेत तर ती पहिल्या जी पहिल्या बाजूची जी वाट आहे त्या वाटेने वर यायचं आहे आपणाला. हे पाहू शकतोय, या अशा रस्त्याने जाऊन सरळ आपणाला समोर दिसत आहे तो आपला गड आहे व समोर जो दिसत आहे मुंबई अहमदाबाद हायवे आहे. या ठिकाणी सकवार गाव आहे व जवळपास आपणाला पावणे दोन तास झाले या ठिकाणापर्यंत आपण आलेलो आहे. अशा या पॉईंटपर्यंत सभोवताली पाहिलं खूप मोठ्या प्रमाणात घनदाट जंगल,
व ह्या किल्ल्याचं मेन अट्रॅक्शन आहे असं एका सुंडीवरून चालत जायचं.
दोन्ही बाजूला दऱ्या आहेत व मधोमध असा रस्ता आहे व समोर दिसत आहे आपला गड. अजून साधारण पाऊण तास तरी लागेल आपल्याला गडावर.
ट्रेक हार्ड आहे पण थंडीचे दिवस असल्यामुळे काही जाणून येत नाही.
हे शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर जाऊन परत येणार आहोत. अवघड पॅच आहे, दगड आहेत सर्व, सावध ट्रॅक करावा. अहमदाबाद हायवे आता आपणाला क्लिअर दिसायला लागलेला आहे. गडाचा शेवटचा भागसुद्धा व्यवस्थित दिसत आहे. भर पूर्ण भर डोंगराच्या बाजूने जायचं आहे आपणाला व गडा
गड चढताना आपल्याकडं चार तर पाण्याची बॉटल पा लागणारच व असे ऑरेंज किंवा ज्या फळामधनं आपल्याला पाणी भेटतं ते फळ जास्त कॅरी करायचा प्रयत्न करा.
या डोंगराला वळसा घालून आपणाला गडावर पोचायचं आहे. आता गडाचे अस्तित्व आपणाला आता जाणवायला लागलेले आहे. अशा या कातळात कोरलेल्या आता प्रथम पायऱ्या पाहायला भेटत आहेत. असा भाग अंतिम टप्प्यात पाहत आहे आपण.
ही पाहू शकतो ती सपाट बाजू. त्यानंतर हा एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा डोंगर व थोडंसं आपल्याला वरती अजून जायचं आहे. अडीच तासाच्या चालल्यानंतर या ठिकाणी आपण पोचून जातो. आपली गडफेरी आता चालू होईल. पायरी मार्गाने महादरवाजा बोलू शकतो याला आपण त्या काळचा व त्याच्या बाजूलाही असणारी अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. हा महादरवाजाचा भाग, याही बाजूला थोडी तटबंदी आहे. शेवटी गडावर पोचून गेलो आपण. प्रथम आपण या बाजूला जाऊन जो आपणाला गडाचा गावातून सुळका लागतो त्या सुळक्यापाशी जाऊ. प्रथम पाहू शकतोय हा पण असा भाग. या बाजूला पाहिले अपाट जंगल, दऱ्याखोऱ्या पाहायला भेटत आहे. होल्स पाहायला भेटत आहेत या ठिकाणी दोन तीन. पाण्याच्या टाक्यांपाशी पोचलेलो आहे. अशी दोन की पाहून आपण आता या बाजूने खाली जात आहोत. या बाजूला आपल्याला बघू काय पाहायला भेटत आहे. दोन तोप आहेत या ठिकाणी व मंदिर एक व एक याच्या पाहू शकतो. ही एक आहे व ही एक आहे, दोन तोप आहेत. त्याच्या अंतिम भागात असे एक पाण्याची टाकी आहे, हे पाहू शकतोय. हा गडाचा पाठीमागचा भाग. समोर एक सापाची कात पाहायला भेटत आहे, त्यामुळे गडफेरी करत असताना सावध करावी.
या किल्ल्यावर खूपच राजांनी खूपच वर्ष सत्ता गाजवली. असा हा टकमकगड. गडावर आल्यावर येथे महादरवाजा व हे दोन पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतात व अजून काही असेल तर ते पाहूया.
झोपा पाहिले तर त्यानंतर आता आपण पाण्याचे टाके पाहायला जाऊया. तर चला जाऊया.
जवळपास बराच पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. तो आता आपण गडाच्या दक्षिण बाजूला म्हणजे जो शेवटच्या बाजूला जो झेंडा आहे त्याच्या खालील बाजूस अशी पायवाट आहे. त्या पायवाटेने आपण त्या पाण्याच्या टाक्यापर्यंत पोहोचून जातो. सुंदर. परंतु या ठिकाणचे जे पाणी आहे ते पिण्यायोग्य नाही.
बाजूला दोन स्वच्छ पाण्याचे कुंड व या बाजूला एक, दोन व तीन तीन घाण पाण्याचे कुंड. एकूण या गडावर चौदा पाण्याचे टाके आहेत. त्यामधले आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा व सात, आठ आठ पाण्याचे टाके आपण पाहिलेले आहेत व बाकी अजून आपल्याला भेटतात ते प्रयत्न करूया. तर चला.
सूर्य आता मावळतीला निघालेला आहे. विहंगम दृश्य पाहू शकतो आपण या ठिकाणी. आपली गडफेरी पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. जवळपास गडाचा अंतिम भाग आपण पाहत आलेलो आहे. या ठिकाणी पाहिलं गडावर आपणाला तुळशीचे झाड पाहायला भेटलेले सुंदर. या टाक्याला अशी थोडी तटबंदी बांधलेली आहे. पाच टाकी आपण इथं पाहिलेली आहेत व पुढच्या बाजूसुद्धा आहेत अजून.
आतापर्यंत आपण आठ टाकी पाहिलीत व त्याच्यातली एक, दोन, तीन तीन टाके म्हणजे टोटल आपल्याला आतापर्यंत अकरा पाण्याचे टाके पाहायला भेटलेले आहेत व येथे खाली सुद्धा पाण्याचे टाके आहेत, तेही आपण पाहूया.
अशी मग क्लोज. आठ पाण्याचा टाक्याचा समूह पाहून पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक शिडी आहे खालच्या गावातून आल्यानंतर व महाराजांच्या नीतीनुसार दोन डोंगर फोडून वेगळा केलेला भाग या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. असा असा हा शेवटचा भाग बुरुज पाहायला भेटत आहे व सर्व गड पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे.
इथं बघ.
हे अर्ध तू खायचं. हे
झेंडा बुरुजाच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी असं आपणाला होल केलेलं पाहायला भेटत आहे, म्हणजे बसण्यासाठी छत मारून. टकमकगड पूर्ण पाहून परतीच्या प्रवासाला चाललेलो आहे. साधारण गड पाहण्यासाठी एक तासाची वेळ पुरेशी होऊन जाते आपणाला. गडावर आपणाला महादरवाजाचे अवशेष, त्याच्या पुढं आल्यानंतर दोन पाण्याची टाकी, तसेच पुढं आल्यानंतर दोन उद्ध्वस्त तोफा व थोडे वाड्याचे दोन चौथरे व त्याच्या पुढे सरळ आलो की एक पाण्याची टाकी, त्याच्या खालील भागात.
हे पाण्याची टाकी पाहून आल्यानंतर येथेच बाजूला एक बुजलेले टाके आहेत व हे जे टाका आहे येथे खूपच माती साठलेली आहे. टकमकगड आता आपण पूर्ण पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. तर बाय.
आता पावणे सहा वाजलेले आहेत व आपण गड उतरण्यास गड उतरण्यास सुरुवात करत आहोत. आपला गडापासून या ठिकाणापर्यंत येण्यासाठी अर्धा तास गेलेला आहे. बराच भाग कव्हर केला आपण व आता एक हा एक महत्त्वपूर्ण टप्पा उतरून गेलो की खालून आपणाला त्या दरीतून काय प्रॉब्लेम नाही. अजून अर्धा ते एक तास लागेल पोचायला खाली. सूर्य पाहू शकतोय आसमंतात.